ऑलिम्पिक संघटनेच्या नांदेड जिल्हा अध्यक्षपदी जसविंदर सिंग रामगडिया तर सचिवपदी डॉक्टर प्राध्यापक राहुल वाघमारे यांची एकमतानं करण्यात आली निवड. आज दिनांक 28 मे रोजी झालेल्या सर्वसाधारण सभेमध्ये ऑलिम्पिक असोसिएशन नांदेडच्या अध्यक्षपदी जसविंदर सिंग रामगडिया यांची तर प्राध्यापक डॉक्टर राहुल वाघमारे यांची सचिवपदी एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली आहे. चेअरमनपदी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जनार्दन गुपिले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीचं सर्व स्तरातून स्वागत केलं जाते आहे. ऑलिम्पिक असोसिएशन नांदेड तर्फे वर्षभरात विविध अशा उपक्रमाचं आयोजन करण्याचं डॉक्टर राहुल वाघमारे यांनी यावेळी आपल्या मनोगतात सांगितलं. दिनांक 23 जून ते 29 जून 2000 या ऑलिम्पिक सप्ताह तसंच गुणवंत क्रीडा पुरस्काराची घोषणा पण यावेळी आयोजकाच्या वतीनं करण्यात आली. संघटनेचे माजी सचिव बालाजी पाटील जोगदंड, कोषाध्यक्ष जयपाल रेड्डी, विनोद गोस्वामी, रामन बेनवाड, डॉक्टर राजेश जांभळे, विनोद जमदाडे, डॉक्टर दिनकर हंबर्डे, डॉक्टर भीमसिंग मुनी, डॉक्टर कळमसे असे क्रीडा क्षेत्रातील दिग्गज मान्यवर यावेळी उपस्थित होते. वर्षभरामध्ये नांदेड शहर आणि जिल्हाभरामध्ये विविध क्रीडापटूंचा सत्कार, सन्मान, गौरव तसंच इतर क्रीडाविषयक कार्यक्रम, उपक्रम राबविणार असल्याचं सुद्धा यावेळी अध्यक्ष रामगडिया आणि सचिव वाघमारे यांनी सांगितलं. Ekvrutta न्यूज चॅनल, मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.